माझ्या काळजाच्या तुकड्यांनो काय दिलं होतं मी तुम्हाला आणि काय केलं तुम्ही त्याच मी दिलं होत तुम्हाला बळीराजाच स्वराज्य जिथे घामाला मोत्याचं मोल भाजीच्या देठालाही हात लावा तर गर्दन छाटू आणि तुम्ही तुम्ही स्वतःला राज्य करते म्हणता अरे तुम्ही जर व्यापारी निघाला सौदा केला तुम्ही माझ्या महाराष्ट्राचा इजले डोंगर विकले इथल्या नद्या विकल्या इथले उद्योग धंदे परराज्यात पिकले माझ्या तरुणांच्या तिजोऱ्या भरल्या अरे गणिवांपेक्षा मोजे वैली तर तुम्ही स्वतःच निघाला ती काही आज नवीन नाही माझ्या आत होतेच की सूर्याची पिसाळ सारख्या अनेक होते ज्यांनी पैशांच्या मोहापाई स्वराज्याच्या पाठीत खंजीर खुपसला पण आम्ही आम्ही अशा गद्दारांना कठोरात कठोर कर्णोर सजा दिली आज पुन्हा तेच सुरू आहे पैशांसाठी मान विकलं जात खुर्चीसाठी स्वाभिमान घाण ठेवला जातोय मराठी अस्मितेवर घाला घातला जातोय म्हणूनच मला पुन्हा बोलावं लागतंय अरे तुम्हाला नकोय का ते स्वराज्य करत जिथे आया बहिणी शेतकरी सुखी होता आणि मराठीचा भगवा अटके फार पडत होता सांगा सांगा मला की तुम्हाला नको का ते स्वराज्य बस आता रडणं बंद करा तुमच्या आज जो शेवा धुमसतोय ना तुमच्या धमऱ्यांमध्ये रक्त सळसळत असेल ना तेव्हा जागे व्हा आणि माझ्या लेकरांनो विचारा या किधारांना जाग आमच्या शेतकऱ्यांच्या रक्तावर पत्ते खेळण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आमच्या आया बहिणींच्या अहूनचा बाजार मांडण्याचा हक्क तुम्हाला कोणी आमच्या स्वराज्य तुम्ही माझ्या मानून आता फक्त जय शिवाजी असं म्हणून ओळखू नका आता या दत्तारीच्या छापावर नांगर ठेवा कारण हे स्वराज्य तुमच्या बापाचं आहे ते वाचवण्यासाठी आता तुम्हालाच तानाजी व्हावं लागेल मी वाट बघतोय मी वाट बघतोय तुमच्या मनगटी असलेल्या त्या तलवारीची जी या अन्यायाची मान छाटेल तुमच्या रक्तातला तुमच्या श्वासातला तुमचाच शिवभाव <laughs> सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की